Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार आदरणीय मॅडम, वळसंग पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 58/2022, भारतीय दंडविधान कलम 279, 337, 338, 427, MV act 183, 184. फिर्यादी मोहानंद मलकप्पा पुजारी, वय 32 वर्ष, राहता तंबाखूवाडी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, राहता कर्नाटक. आरोपी नाव व पत्ता शरणबसप्पा भीमण्णा एल्लुरे, वय 37 वर्ष, राहता खानबावली, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा. गुन्हा घडला तारीख, वेळ, ठिकाण दिनांक 17/2/2022 रोजी दुपारी 2:45च्या सुमारास कुंभारी टोलनाकाजवळ, तालुका दक्षिण solapur. गुन्हा दाखल तारीख वेळ दिनांक 17/2/2022 रोजी 7 वाजता. हकीकत, यात हकीकत अशी आहे की दिनांक 17/2/2022 रोजी दुपारी 2:45च्या सुमारास मोटारसायकल स्वार शरण बसप्पा भीमण्णा येल्लुरे, वय 37 वर्ष, राहणार खानबावली, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा हा नागमोडी वळणाप्रमाणे विरुद्ध दिशेने त्यांच्या ताब्यातील गाडी हाईघाईने, अविचाराने, भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने वेगात चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून solapur ते अक्कलकोट रोड जाणारे रोडवरील कुंभारी टोलनाका, तालुका दक्षिण solapur येथे येऊन फिर्यादीचे SRTC बसला समोरील उजव्या बाजूला जोराची धडक देऊन त्यांचे मोटारसायकलीच्या नुकसानीस व फिर्यादीचे वाहनाचे अपघातास तसेच नुकसानीय कारणीभूत ठरले आहेत. फिर्यादीच्या वाहनाचे सुमारे 2 ते 3 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे म्हणून वगैरे, नुकसान करण्यास कारणीभूत झाला आहे म्हणून वगैरे. दाखल करणारे अंमलदार पोन्ना 1670 बिराजदार, वळसंग पोलीस ठाणे. आरोपी अटक नाही. तपास अधिकारी पोन्ना 1715 गायकवाड, सहा पोलीस निरीक्षक, वळसंग पोलीस ठाणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.